नागपंचमीनिमित्त हंगामी व्यवसायाच्या दृष्टीने चंद्रपूर येथून लाह्या, वटाणे, फुटाणे आणि इतर पूजेचे साहित्य खरेदी करून मोटरसायकलने आपल्या स्वगावी भद्रावती तालुक्यातील मुरसा येथे परत येत असताना मागाहून येणाऱ्या एका कारने दिलेल्या जोरदार धडकेत पती व पत्नी गंभीर जखमी झालेत. नंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही घटना चंद्रपूर नागपूर महामार्गावरील साखरवाही फाट्याजवळील ताडाळीच्या CDCC बँकेजवळ घडली. सुभाष कामतवार, गिरजा कामतवार असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. नेहमीच ग्रामीण भागात हंगामी व्यवसाय करणारे हे दाम्पत्य नेहमीप्रमाणे नागपंचमीच्या पर्वावर व्यवसाय करण्यासाठी लाह्या, नारळ, वटाणे, फुटाणे आणि पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी चंद्रपूर येथे गेले होते. ठोक विक्रेत्याकडून विक्रीचे साहित्य खरेदी करून आपल्या मोटरसायकलने आपल्या मूळ गावी मुरसाकडे जात असताना चंद्रपूर नागपूर महामार्गावरील साखरवाही फाट्याजवळील ताडाळीच्या चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या समोर मागून येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात सुभाष आणि त्यांची पत्नी गिरिजा हे गंभीर जखमी झालेत. उपचारासाठी त्यांना चंद्रपूरच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नागपूरला रवाना केले. मात्र या दरम्यान त्यांना वरोरा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तिथे त्यांना मृत घोषित केले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.